नमस्कार मित्रांनो, मी SRT शेतकरी पवन वाघ, राहणार सावळी, तालुका जिल्हा बुलढाणा. या आपल्या चुलत्याचा प्लॉट आहे मित्रांनो, SRT पद्धतीने केलेला. याच्या अगोदर यामध्ये आपलं मूंग केलता. मुंगाच्या शेतामध्ये मका लागवड केली होती, त्यामुळे जबरदस्त असा प्लॉट आलेला आहे मित्रांनो. कणसं बी चांगले पडलेले. कणीस एक नंबर. आदरणीय आपल्या बघून आपल्या चुलत्यांनी बी यावर्षीपासून म्हणजे खरीपापासून चालू केलेली आहे मित्रांनो SRT पद्धत. 20 गुंठ्याचा प्लॉट आहे मित्रांनो. चायनीज पद्धतीने लागवड केलेली होती. चारा नेणं चालू आहे मित्रांनो इथून जनावरांसाठी. माझी सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे की आपण जास्तीत जास्त येत्या खरीप हंगामात यासाठी या पद्धतीने शेती केली पाहिजे. बेड बघा मित्रांनो, दोन्ही लॅटरलमधलं आणि दोन्ही बेडमधलं अंतर 4 फूट आणि दोन दोन दाण्याची टोकन केली त्यांनी. बघा हे दोन. आता हे खोडं असेच ठेवून त्याला परत यावर उडीद या पिकाची लागवड करणे मित्रांनो. जबरदस्त असा प्लॉट डेव्हलप केलेला आहे त्यांनी. ही शेजारी पारंपरिक आहे मित्रांनो आणि हा SRT Saguna rural foundation. आदरणीय चंद्रशेखर दादा यांनी शेतीला सोनेरी दिवस आणलेले आहे, म्हणून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी SRT पद्धतीचा अवलंब करा आणि जमीन आपली सुपीक करा. बघा, कणस बी एकदम दाट पडलेली आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.